नमस्कार, मी DHANRAJ GAJANANRAO YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे हा गुणाकार नाणी व नोटांच्या साहाय्याने तळफळ्यावर कसा करायचा ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण अशा पद्धतीने आखून घ्यायचं आहे आणि आता बघा मी याच्यामध्ये संख्या लिहिणार आहे. बघा, 34 गुणिले 13, 34ला आपल्याला 13ने गुणायचं आहे. चला तर आपण आता सुरुवात करूया. मी या उदाहरणामध्ये खालच्या अंकाच्या ठिकाणी नाणी व नोटांचा वापर करणार आहे. बघा, सर्वप्रथम आपण आता एककापासून सुरुवात करूया. बघा, इथे एकक आहे 3. या 3च्या ठिकाणी मी इथे 3 नाण्यांचा वापर करणार आहे. बघा, आता आपल्याला 3 4 वेळा घ्यायचे आहे, म्हणजे 3 नाण्यांचा गट आपण 4 वेळा घेऊया. बघा, हे 1 वेळा, हे 2 वेळा, हे 3 वेळा आणि हे 4 वेळा. तर ही पूर्ण नाणी जर आपण मोजली तर ती एकूण होतात 12. आता 12 नाणी म्हणजेच याचं जर आपण बंद रूप केलं तर ते होतं 1 दशक 2 एकक, म्हणजेच एक 10 रुपयाची नोट व 2 सुटे नाणे. चला तर आपण आता यांना त्यांच्या स्थानावर ठेवून घेऊया. बघा, एककाच्या घरात मी 2 ठेवत आहे व दशकाच्या घरामध्ये हा हातचा आलेला 1 ठेवत आहे. चला तर आपण आता या 3 एककाने 3 दशकाला गुणूया, म्हणजे 3 30 वेळा, म्हणजेच या 3 नाण्यांचे गट आपण 30 वेळा घेऊया. बघा, हे 1 वेळा, 2 वेळा, तर अशा पद्धतीने आपण ह्या नाण्यांचे गट एकूण 30 वेळा घ्यायचे आहे. मागील उदाहरणामध्ये आपण हे बघितलेलं आहे. बघा, तर हे एकूण नाणे जर आपण मोजले तर ते एकूण होतात 90. आता हे 90 एकक आहेत. आता या एककाचं आपण दशकामध्ये रूपांतर करूया. आता 90 एकक म्हणजेच 9 दशक. बघा, आपल्याकडे आता 9 दशक झालेले आहे आणि इथे बघा एक हातचा आलेला एक दशक आहे, तो सुद्धा दशक आपण आता याच्यामध्ये मिळवून घेऊया. बघा, तो दशक मी इथे मिळवला आणि आता आपल्याकडे एकूण दशक झालेले आहे 10. आता 10 दशक म्हणजेच एक शतक. त्या 10 दशकाचं आपण शतकामध्ये रूपांतर केलं. आता शतकाच्या ठिकाणी आपण हा एक शतक ठेवून घेऊया. बघा, मी इथे शतकाच्या घरामध्ये एक शतक ठेवलेलं आहे. आता दशकामध्ये बघा काहीच नाही आहे, म्हणजे इथं 0 आहे. 3 एककाने आपण या 34ला गुणलेला आहे.
आता समोर जाऊया. बघा, आता आपण या एक दशकाने 34ला गुणूया. बघा, या दशकाच्या ठिकाणी मी आता इथे 10च्या नोटेचा वापर करणार आहे. सर्वप्रथम या एक दशकाने आपण 4 एककाला गुणूया, म्हणजेच एक दशक 4 वेळा. बघा, म्हणजेच 10 4 वेळा. बघा, तर मी आता हे 10 4 वेळा घेत आहे. बघा, हे 10 4 वेळा जर आपण घेतले तर ते एकूण होतात 40. आता 40 म्हणजेच एककाच्या घरामध्ये 0 व दशकाच्या घरामध्ये 4. बघा, आजपर्यंत आपण दशकाने गुणत असताना मुलांना सांगत होतो की इथे 0 द्यायचं आणि नंतरची संख्या इथे लिहायची. बघा, हा एककाच्या घरामध्ये 0 का बरं येतो किंवा ही फुली आपण द्यायला सांगतो ती फुली आपण का बरं देत होतो, फुली द्यायला पाहिजे की शून्यच द्यायला पाहिजे हे आता आपण इथे बघणार आहोत. बघा, इथे 40 उत्तर आलेलं आहे. आपण हे 10 आपण 4 वेळा घेतले म्हणजे 40 झाले. बघा, आता एककाच्या घरामध्ये इथं 0 आहे म्हणून मी एककाच्या घरामध्ये इथे 0 लिहित आहे व दशकाच्या घरामध्ये मी इथे 4 घेणार आहे. बघा, म्हणून इथे 0 आला, तर इथे आपल्याला शून्यच देणे गरजेचे आहे, फुली देण्यापेक्षा इथे शून्यच द्यायला पाहिजे. बघा, आता आपल्याला लक्षात आलं असेल की इथं 0 का बरं येतो. आपण हे 10 4 वेळा घेतले आणि 40 झाले. बघा, 40 म्हणजेच दशकाच्या घरामध्ये मी 4 लिहिला व एककाच्या घरामध्ये 0 आला. चला तर आपण आता पुढे जाऊया. आता आपण या दशकाने 3 दशकाला गुणूया, म्हणजेच 10 30 वेळा घेऊया. बघा, 10ची नोट मी आता 30 वेळा घेणार आहे. बघा, हे 10 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा, 4 वेळा, 5 वेळा, 6 वेळा, 7 वेळा, 8 वेळा, 9 वेळा, 10 वेळा, 11 वेळा, 12 वेळा, 13 वेळा, 14 वेळा, 15 वेळा, 16 वेळा, 17 वेळा, 18 वेळा, 19 वेळा, 20 वेळा, 21 वेळा, 22 वेळा, 23 वेळा, 24 वेळा, 25 वेळा, 26 वेळा, 27 वेळा, 28 वेळा, 29 वेळा, 30 वेळा. बघा, आपण आता ही 10ची नोट 30 वेळा घेतलेली आहे. तर आता हे एकूण होतात 300 रुपये. आता 300 रुपये म्हणजेच 30 दशक आणि 30 दशक म्हणजेच 3 शतक. त्या 30 दशकाचे आपण या 3 शतकामध्ये रूपांतर केलेले आहे. आता हे आपण शतकाच्या घरामध्ये ठेवून घेऊया.
बघा, आता शतकाच्या घरामध्ये मी हे 3 शतक ठेवलेले आहे. चला तर आपला आता गुणाकार संपलेला आहे. आता या संख्यांची आपण बेरीज करून घेऊया. बघा, सर्वप्रथम आपण एककापासून सुरुवात करूया. इथे बघा 2 एकक आहे व खाली 0 आहे, म्हणजेच या दोघांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज होते 2 एकक. आता इथे बघा, दशकाच्या घरामध्ये इथे 0 आहे आणि इथे 4 आहे. 0 अधिक 4 जर आपण केला तर त्यांची बेरीज होते 4. आता इथे बघा, शतकाच्या घरामध्ये इथे 1 शतक आहे आणि इथे 3 शतक आहे. यांची जर आपण बेरीज केली तर ते एकूण होतात 4 शतक. बघा, आता आपली बेरीज सुद्धा पूर्ण झालेली आहे. तर आपल्या उत्तर एकूण आलेलं आहे 4 शतक, 4 दशक आणि 2 एकक, म्हणजेच 442. याचाच अर्थ 34 गुणिले 13 हे एकूण होतात 442. तर अशा पद्धतीने आपण दोन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणणे हा गुणाकार तळफळ्यावर करू शकतो. धन्यवाद.